महत्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Times वर. शनिवार दोन ऑगस्ट रोजी दुपारी पुण्यातील सेनापती बापट रस्त्यावर एक धक्कादायक घटना घडली. वेताळबाबा चौकात एका तरुण कारचालकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. फक्त गाडीला साईड दिली नाही एवढ्याच कारणावरून तिघांनी हा हल्ला केला. पृथ्वीराज कुमार नरवडे, वय एकोणीस, हे त्यांच्या कारने जात असताना मागून आलेल्या तिघा आरोपींनी महेश पवार, रोहित धोत्रे आणि आकाश कुसाळकर फक्त साईड न दिल्याने त्याच्यावर राग काढला. आरोपींनी पृथ्वीराजचा पाठलाग केला. वेताळ बाबा चौकात त्याची कार अडवली. कारमधून त्याला जबरदस्तीने बाहेर ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि डोक्यावर केले तीक्ष्ण शस्त्राने वार. तुला आता जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत त्या तरुणाला रक्तबंबाळ करून आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. चतुशृंगी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तिघांना अटक केली. या प्रकरणी खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक शोभा भांडवलकर अधिक तपास करत आहेत. एका किरकोळ वादातून हिंसाचार होणं ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. रस्त्यावरच्या प्रत्येक क्षणी संयम ठेवणं गरजेचं आहे. सुरक्षित रहा. पहा Satark Bharat Marshal Times, Pune.